मी केलेली छोटीशी कविता, वर्षा ऋतू. वर्षा ऋतू येताच झरझर झरती सरी. वर्षा ऋतू येताच झरझर झरती सरी. हिरवे हिरवे कुरण दाटते ते धरतीवरी. हिरवे हिरवे कुरण दाटते ते धरतीवरी. रंगबेरंगी ही फुले उमलली गवतावरी. रंगबेरंगी ही फुले उमलली गवतावरी. फुलपाखरे भिरभिर फिरती फुलावरी. फुलपाखरे भिरभिर फिरती फुलावरी. निसर्गाचे रूप मनोहर पाहता डोळे तर बरी. निसर्गाचे रूप मनोहर पाहती डोळे परी. उल्हासित मन बागडे लहान मुलांच्या परी. उल्हासित मन बागडे लहान मुलांच्या परी. हा देखावा पिऊन घ्यावा असे वाटते हृदयी परी. हा देखावा पिऊन घ्यावा असे वाटते हृदयी परी. आनंदाचा हा नजारा भरून ठेवावा उरी. आनंदाचा हा नजारा भरून ठेवावा उरी. वर्षा ऋतू येताच झरझर झरती सरी. वर्षा ऋतू येताच झरझर झरती सरी. वर्षा ऋतूमध्ये किती आनंद होतो, किती फळं फुलं सगळं सगळं सुंदर दिसतं. माझी कविता आवडल्यास कृपया माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.